उद्योस्तु श्री महाकाली महालक्ष्मी महासरस्वती राजराजेश्वरी आई साहेब श्री अंबा माता की जय, श्री दुर्गा देवी की जय. श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आजपासून नवरात्रीला सुरुवात झालेली आहे. सगळ्यात आधी तुम्हाला नवरात्रीच्या खूप खूप साऱ्या शुभेच्छा. तर पहा, नवरात्रीच्या पहिल्याच दिवशी घटस्थापना केली जाते आणि अखंड दिवा प्रज्वलित करून देवीच्या सेवेला उपासनेला सुरुवात ही केली जाते. तुमच्या घरामध्ये घटस्थापना केली जात नसेल, फक्त अखंड दिवा प्रज्वलित केला जात असेल तरी देखील देवीची सेवा ही प्रत्येक घरामध्ये व्हायला हवी, कारण या नवरात्रीच्या नऊ दिवसांमध्ये देवी सूक्ष्म स्वरूपामध्ये आपल्या घरामध्ये वास करते. आपल्या प्रत्येकाच्या घराण्याची एक कुलदेवी असते, तिची सेवा उपासना केल्याने तिचा भरभरून आशीर्वाद आपल्याला मिळतो, कुटुंबावरती तिची कृपा कायम राहते. त्याचबरोबर नवरात्रीच्या नऊ दिवसांमध्ये देवीच्या नऊ वेगवेगळ्या रूपांची पूजा केली जाते. आज जे पहिल्या माळेला देवीचं रूप असणार आहे ते शैलपुत्रीचं आहे आणि आज देवीच्या घटावरती जी माळ अर्पण करायची असते ती विड्याच्या पानाची. नवरात्रीच्या नऊ दिवसांमध्ये देवीच्या नऊ विविध रूपांची पूजा करण्याबरोबरच घरामध्ये रोज वेगवेगळे उपाय देवीच्या रूपानुसार केले जातात. आज या व्हिडिओमध्ये असाच एक प्रभावी उपाय मी शेअर करणार आहे. हा उपाय जो आहे तो तुम्ही नवरात्रीच्या पहिल्या दिवशीपासून ते अगदी दसऱ्यापर्यंत करू शकता. आणि यामध्ये तुम्हाला काय करायचं आहे, आजपासून ते दसऱ्यापर्यंत देव्हाऱ्यामध्ये ही एक वस्तू तुम्हाला ठेवायची आहे, जी देवीची अत्यंत प्रिय अशी वस्तू आहे. ही वस्तू देव्हाऱ्यात ठेवल्याने देवी आई प्रसन्न होईल आणि देवी आईचे भरभरून आशीर्वाद तुम्हाला प्राप्त होतील. तर आजपासून म्हणजेच नवरात्रीच्या पहिल्या माळेपासून देव्हाऱ्यामध्ये अशी कोणती वस्तू ठेवायची आहे, सोबतच आपल्याला असा कोणता उपाय आजपासून ते दसऱ्यापर्यंत करायचा आहे याबद्दलची सगळी माहिती मी शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनलाही क्लिक करा. त्यामुळे जेव्हाही मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही माझा एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर आजपासून नवरात्रीला सुरुवात झालेली आहे आणि नवरात्रीच्या पहिल्याच दिवशी तुम्हाला ही वस्तू देवघरामध्ये ठेवायची आहे. आता घटस्थापना बऱ्याचशा घरांमध्ये झालेली आहे. घटस्थापनेचा शुभ मुहूर्त वगैरे यावरचा डिटेल व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर केलेला होता, त्याप्रमाणे आपली घटस्थापना ही झालेली असेल. आणि आजपासून संध्याकाळी रोज न चुकता एक उपाय आपल्याला देवघरामध्ये क म्हणजे देवीसमोर करायचा आहे. तुमच्या घरामध्ये घटस्थापना झालेली असेल किंवा नसेल किंवा तुम्ही अखंड दिवा प्रज्वलित करून देवीची सेवा करत असाल तरी देखील प्रत्येकाने हा जो उपाय आहे रोज संध्याकाळी दिवे लागण्याच्या वेळेस करायचा आहे. तो कोणता ते पुढे मी शेअर करेल. पण त्याचबरोबर बघा, दुर्गा सप्तशतीचा या नवरात्रीच्या नऊ दिवसांमध्ये एक तरी पाठ करावा. तुम्हाला शक्य नसेल, वेळ नसेल तर रोज दोन दोन अध्याय तुम्ही पठण करू शकता. दुर्गा सप्तशतीचे पाठ कसे करावेत, त्या पाठाचे नियम काय आहेत वगैरे यावरचा डिटेल व्हिडिओ तुम्हाला चॅनलवरती मिळून जाईल, तिथून तुम्ही तो बघू शकता.
पण कळकळीची विनंती आहे की तुम्ही सर्वांनी, ताईंनो, दादांनो, प्रत्येकाने नवरात्रीमध्ये तुम्ही एकतरी पाठ दुर्गा सप्तशतीचा हा करायचा आहे. रोज सकाळ संध्याकाळ देवी आईची आरती करायची आहे. शक्य असेल तर जवळच असलेल्या मंदिरामध्ये जाऊन देवी आईचं दर्शनही घ्यायचं आहे. त्याचबरोबर नवरात्रीच्या नऊ दिवसांमध्ये अजून तुम्हाला काय काय करायचं असतं यावरचे डिटेल व्हिडिओ मी लवकरात लवकर तुमच्यासोबत शेअर करण्याचा प्रयत्न करेल. आता आज नवरात्रीची पहिली माळ आहे. आजच्या दिवशी देवी आईसमोर एक नैवेद्य आपल्याला ठेवायचा आहे. बघा, तसं नवरात्रीच्या नऊ दिवसांमध्ये देवी आईला नऊ वेगवेगळे नैवेद्य अर्पण केले जातात आणि आज जो नैवेद्य अर्पण करायचा आहे तो आहे शुद्ध गाईच्या तुपाचा. आता तूप अर्पण करत असताना तुम्ही तसंच तूप देवी आईसमोर ठेवू शकता किंवा तुपामध्ये एखादा पदार्थ बनवून तो देवी आईला तुम्ही अर्पण करू शकता, ज्यामध्ये तुपात तुम्ही बनवलेली खीर असेल, मग ती शेवयाची असेल किंवा तांदळाची असेल किंवा तुपातला शिरा असेल, तो नैवेद्य तुम्ही देवी आईला अर्पण करू शकता. त्याचबरोबर ह्या नऊ दिवसांमध्ये वेगवेगळे नैवेद्य अर्पण करायचे आहेत, तर ते कोणते आहेत हे देखील मी चॅनलवरती शेअर केलेलं आहे. आजच्या व्हिडिओमध्ये मी ते काही सांगणार नाही कारण व्हिडिओ खूप मोठा होऊन जाईल. पण आज जो तुम्हाला देवी आईसमोर जो नैवेद्य ठेवायचा आहे, जो नैवेद्य देवी आईला अतिशय प्रिय आहे, तो प्रसादा स्वरूप मानला जातो. तुम्ही जर कधी स्वामी समर्थ केंद्रात गेला असाल तर आपण जेव्हा नैवेद्य आरती घेतो तेव्हा देखील महाराजांना तो नैवेद्य अर्पण केला जातो. एवढं महत्त्व त्या नैवेद्याचं आहे. तर तो नैवेद्य कोणता आहे तर पहा, आता जर तुम्ही घटस्थापना केलेली असेल, सकाळीच तुमचं देवी आईचा नैवेद्य वगैरे अर्पण करून झालेला असेल तरी देखील तुम्ही संध्याकाळी अगदी नऊ दहा वाजेपर्यंत हा देवी आईचा अतिशय प्रिय असा नैवेद्य किंवा प्रिय अशी वस्तू जी आहे ती देवी आईसमोर ठेवायची. देवघरामध्ये जिथे कुठे तुम्ही घटस्थापना केलेली आहे किंवा जिथे तुम्ही अखंड दिवा प्रज्वलित केलेला आहे तिथे देवीचा फोटो, टाक, मूर्ती आपण ठेवतोच, तिथे तुम्हाला हा नैवेद्य किंवा जी वस्तू आहे ती ठेवायची आहे. आता ही वस्तू ठेवण्यासाठी तुम्हाला काय करायचं की संध्याकाळी दिवे लागण्याच्या वेळेस ज्यावेळेस आपण देवी आईची आरती करतो तेव्हापासून ते अगदी नऊ ते दहा वाजेपर्यंत तुम्ही ही जी वस्तू आहे देव्हाऱ्यामध्ये म्हणजे देवघरात तुम्हाला जिथे कुठे देवीचा टाक, फोटो, मूर्ती ठेवलेली असेल किंवा तुम्ही घटासमोर देवी आईचा टाक ठेवलेला असेल तर घटासमोर किंवा अखंड दिव्यासमोर ही जी वस्तू आहे देवी आईसाठी ठेवायची आहे. आता ही वस्तू देवी आईला अत्यंत प्रिय आहे, त्यामुळे ही वस्तू तुम्ही पहिल्याच दिवशी ठेवायची, रोज ठेवण्याची गरज नाही. आता आज नवरात्रीच्या पहिल्या माळेला तुम्ही ठेवली तर अगदी दसऱ्याच्या सकाळपर्यंत तुम्ही ती वस्तू ठेवू शकता. आता तुम्हाला काय करायचं आहे, ही वस्तू देवी आईला अर्पण करण्यासाठी विड्याची पानं घ्यायची आहेत आणि त्याचा तुम्हाला विडा तयार करायचा आहे. हे दोन विडे तुम्ही तयार करू शकता. विडा बघा, तुम्हाला घरी तयार करता येत नसेल, साहित्य नसेल तर तुम्ही रेडीमेड आणला तरी चालतो. कोणत्याही पानाच्या दुकानात तुम्ही गेला तर तिथे तुम्ही सांगितलं की प्रसादासाठी विडा तयार करून द्या तर ते पानवाले तुम्हाला विडा तयार करून देतील. किंवा तुम्ही तांबूलही बनवू शकता. तांबूल कसं बनवायचं तर ते जे विडे आपण तयार केलेले आहेत त्याला तुम्ही खलबत्त्यात कुटून बारीक अशी जी स्क्रीनवरती दिसते तशी तुम्ही त्याची पेस्ट तयार करू शकता किंवा मिक्सरला थोडं एक दोन वेळेस फिरवलं तर त्याचं बारीक असं पावडर तयार होईल. आणि ते जे तांबूल आहे ते तुम्हाला देवघरामध्ये पहिल्याच दिवशी ठेवायचं आहे. आज नवरात्रीची पहिली माळ आहे, आजच्या दिवशी तुम्ही देवी आईसमोर हा नैवेद्य ठेवायचा आहे. देवी आईला हा अत्यंत प्रिय आहे. तुम्ही कोणतीच सेवा करू शकत नसाल, वेळेअभावी तुम्ही नोकरी व्यवसाय करताय, खूप बिझी असता, तर हा नैवेद्य जो आहे तो आवर्जून आज नवरात्रीच्या पहिल्या माळेला तुम्ही ठेवा देवी आईसमोर. आणि आजच्या दिवशी ठेवल्यानंतर मग पुढचे नऊ दिवस तुम्हाला तो तसाच ठेवायचा आहे. मग आता यावरती किडे वगैरे बसू शकतात, तर मग तुम्ही हा नैवेद्य झाकून देवी आईसमोर तसाच राहू द्यायचा. नवरात्रीच्या नऊ दिवसामध्ये आपण जे हे स्तोत्र मंत्र पठण करतो यामुळे जितकी जास्तीत जास्त आपल्या से कडून सेवा होते त्यामुळे हा जो प्रसाद आहे तो अभिमंत्रित होतो, या त्यामध्ये ती एवढी शक्ती सामावली जाते. रोजच तांबूल तुम्हाला अर्पण करण्याची गरज नाही, पण पहिल्या माळेला तुम्ही अर्पण केलेला नैवेद्य अगदी खराब होत नाही, कारण पान हे खराब होत नाही, त्यामुळे पानाचा विडा तुम्ही ठेवू शकता. आणि त्यानंतर नवव्या माळेनंतर दसऱ्याच्या दिवशी वगैरे हा नैवेद्य तिथून उचलायचा आणि प्रसादास्वरूप तुमच्या घरातील सर्वांनी हा नैवेद्य जो आहे तो खायचा आहे. त्यानंतर बघा, आजपासून तुम्ही रोज संध्याकाळी देवी आईसमोर एक उपाय करायचा आहे जो देवी आईला अत्यंत प्रिय आहे. यामुळे घरातली नकारात्मकता दूर होते, घरामध्ये सुख समृद्धी येते. एका मातीच्या भांड्यामध्ये तुम्हाला दोन भीमसेनी कापराच्या वड्या घ्यायच्या आहेत, त्यावरती दोन फूल असलेल्या लवंगा तुम्हाला ठेवायच्या आहेत आणि ह्या देवीच्या घटासमोर किंवा जिथे तुम्ही अखंड दिवा प्रज्वलित केलेला आहे किंवा तुम्ही देवघरासमोर रोज संध्याकाळी दिवे लागणीच्या वेळेस हा प्रज्वलित करायचा आणि ओम एम ह्रीम क्लीम चामुंडाय विच हा नवार्णव मंत्र आहे, याचं जास्तीत जास्त पठण करायचं आहे. लवंगा प्रज्वलित केल्यानंतर त्यामधून तडतड असा आवाज होतो, त्यामुळे आपल्या घरातली नकारात्मकता दूर होते, घरामध्ये अखंड लक्ष्मी नांदते, कारण लवंगा ज्या आहेत त्या देवी लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहेत. लवंगांचा हा उपाय केल्याने तुमच्या घरातली दरिद्रता निघून जाते आणि घरामध्ये वैभव, सुख, संपत्ती येते आणि संकट दूर होतात अशी मान्यता आहे. तर हे दोन्हीही उपाय तुम्ही आज नक्की करा. आजपासून ते नवरात्रीच्या नऊ दिवसापर्यंत तुम्हाला करायचे आहेत. झालेली सेवा मी देवी आईच्या चरणी अर्पण करते. श्री स्वामी समर्थ.